गणेशाची स्थापना अतिशय सोप्या पद्धतीने कशी करावी आपण पाहणार आहोत. आपण स्क्रीनवरती पाहत आहात पूजेसाठी लागणारे साहित्य. त्या पद्धतीने साहित्य काढून घ्या आणि सांगेल त्या पद्धतीने विधी करा. जिथे व्हिडिओ पॉज करायचा असेल तिथे पॉज करू शकता. पूजा कशी मांडावी हे आपण स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता किंवा दरवर्षीप्रमाणे जशी तुम्ही पूजा मांडतात तशी पूजा मांडावी. पहिल्यांदा डोळ्याला पाणी लावा, कपाळी गंध लावा, उदबत्ती दिवासमोर लावा, तीन वेळेस पाणी प्यावं आणि चौथ्या वेळेस सोडावं. याला आचम्य असं म्हणतात. ओम केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः. हातामध्ये पाणी घ्यावं. त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातामध्ये पाणी घ्यावं. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवर्भुवस्वरोम. पळीमध्ये पाणी घ्यावं. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणग्रह विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ तिथिर्विष्णु तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत. आपल्या गोत्राचा उच्चार करावा, आपला नावाचा उच्चार करावा आणि माझ्या पाठीमागे म्हणावं, मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम प्रतिवार्षिक विहितम पार्थिव गणेश मूर्तीनाम चल प्राणप्रतिष्ठा पूर्वक प्रतिष्ठापना महम करिष्ये. पाणी सोडून द्यावं. परत एकदा पळीभर पाणी सोडावं. तत्राधो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं माधो गणपती स्मरणंच करिष्ये. जी सुपारी ठेवलेली आहे गणपतीच्या डाव्या बाजूला, त्या सुपारीवरती अक्षदा वाहून ती सुपारी ताम्हणामध्ये घ्यावी. पळीभर पाणी वाहावं सुपारीला.
गणेश गणपतीची सुपारी म्हणून तिची आपण पूजा करत आहोत. गंगणपतये नमः. पाद्यं समर्पयामि. पंचामृत व्हावं. पंचामृत स्नानं समर्पयामि. चांगलं पाणी व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. सुपारी पुसावी आणि तांदळावरती स्थापना करावी. त्या सुपारीला गंध लावा. चंदनम समर्पयामि. हळद कुंकू फूल वाहून द्या. अभिरंच गुला गुलाल वाहून द्या. अभिरंच गुलालंच समर्पयामि. अक्षदा वाहून नमस्कार करा. नमस्कारं करोमी. जो पहिला विडा ठेवलेला आहे त्या पहिल्या विड्याला पाणी फिरवायचं. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. अक्षदा वाहून नमस्कार करा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. पळीभर पाणी तांबणामध्ये सोडा. आनेन गजानन गणपती देवता प्रियतान्न मम. एक फूल घ्यावं, हळद कुंकू अक्षदामध्ये बुडवून जो दिवा लावलेला आहे त्या समईला फूल वाहून द्यावं. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. दिव्याला नमस्कार करावा. समोर जो दुसरा विडा ठेवलेला आहे त्या दुसऱ्या विड्याला पाणी फिरवावं, नैवेद्य दाखवावा. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. पळीभर पाणी सोडावं तांबणामध्ये. नमस्कारं करोमि. आता सूर्याला एक फूल वाहून द्यावं बसल्या बसल्या. सविता सूर्यनारायणाय नमः. गंधाक्षत पुष्पैः संपूज्य. तिसऱ्या वेळेला पाणी फिरवावं, नैवेद्य दाखवावा आणि पळीभर पाणी सोडून द्यावं तांबणामध्ये. आनेन सूर्यनारायण देवता प्रियतान्न मम. आपल्या सद्गुरूंचं स्मरण करावं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सद्गुरुनाथाय नमः. नमस्कारं करोमि. पळीभर पाणी सोडून द्यावं. आनेन सद्गुरुनाथ दीपदीपार्कव देवता प्रियतान्न मम. गणेशाच्या उजव्या बाजूला जो कलश ठेवलेला आहे त्या कलशावर म्हणजेच त्या नारळावरती अक्षदा व्हायच्या आहेत.
वरुणदेवताभ्यो नमः. अक्षदां समर्पयामी. कलशावरचं नारळ काढून घ्यावं आणि पळीभर पाणी आतमध्ये व्हावं. वरुणदेवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामी. पंचामृत आतमध्ये व्हावं. पंचामृत स्नानं समर्पयामी. एक सुपारी आणि पैसा आतमध्ये टाकावा. कलशामध्ये पानं ठेवावे पाच आणि पाणीसुद्धा त्या कलशामध्ये भरपूर टाकून मग कलश म्हणजे श्रीफळ त्या कलशावरती ठेवावं. वरुणदेवताभ्यो नमः. कलशावर अक्षदा वहा, नारळावर अक्षदां समर्पयामी. एक फूल वहा. पुष्पं समर्पयामी. कलशाला चारी बाजूने गंध लावा. ऋग्वेदाय नमः, यजुर्वेदाय नमः, सामवेदाय नमः, अथर्ववेदाय नमः. हळद कुंकू व्हावं. अपांपती वरुणदेवताभ्यो नमः. चौथ्या विड्याला पाणी फिरवावं, नैवेद्य दाखवावा. प्राण अपान व्यान उदान समान पंचमहानैवेद्यं समर्पयामी. कलशाला अक्षदा वाहून नमस्कार करावा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामी. नमस्कारं करोमि. मुख्यदेवता पूजनम. आता गणेशाची प्रार्थना करावी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती ध्येय आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. गणेशाला अक्षदा वाहा. गणपतीच्या पार्थिव गणेशाच्या मूर्तीला अक्षदां समर्पयामी. फुलांनी पाणी शिंपडावं. पाद्यं समर्पयामी. पंचामृत शिंपडावं. पंचामृत स्नानं समर्पयामी. गणेशाला गंध लावावा. चंदनं समर्पयामी. एक फूल वाहून द्यावं. सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य. पाचवा विडा आहे, त्याला पाणी फिरवून नैवेद्य दाखवावा. प्राण अपान व्यान उदान समान नैवेद्यम समर्पयामी. अक्षदा वाहून नमस्कार करावा गणपतीला. पार्थिव गणेश देवताभ्यो नमः. नमस्कारं करोमि. आता अभिषेक करायचा आहे. अथर्व शीर्षाचा अभिषेक. फुलाने पाणी शिंपडत राहावं. अथर्व शीर्ष येत असेल तर म्हणा, नाहीतर मंत्र चालू आहे तोपर्यंत पाणी शिंपडत चला. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि यावत् माम अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवदातारम् अवानचानवशिष्यं पश्चात्तात् पुरस्तात् उत्तरात्तात् दक्षिणात्तात् चोर्ध्वातात् अवाधराता सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् वाङ्मयसं चिन्मयाः त्वमानन्दमयः ब्रह्ममयाः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि प्रत्यक्षं ब्रह्मासि ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं तत्त्वो जायते सर्वं जन्तत्वस्तिष्ठति सर्वं जन्तुवैमहिषति सर्वं जगदिदं त्वं प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निर्भः। चत्वारि वाक्पदानि गुणत्रयातीतः देहत्रयातीतः कालत्रयातीतः मूलाधारस्थितोऽसि नित्यं शक्तित्रयात्मकाः योगिनो ध्यायन्ति नित्यं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तं इन्द्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्म भूर्भुवस्वरं गणादिं पुरमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरमनुस्वार परतराः अर्धेन्दुरसितं तारेण वृद्धम् एतत्त्वं स्वरूपं गकार पूर्वरूपमकारो मध्यमरूपम् अनुस्वार शान्तिरूपम् इन्दुरुत्तररूपं नादसन्धानां संहिता संधिः सैषा गणेशविद्या गणक ऋषिः निःश्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवता गणपते नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंति प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं मृदं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमुचितम् आविर्भूतं च सृष्ट्यादु प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनावरः. <clears throat> नमो व्रातपते नमो गणपते नमः प्रमथपते नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. शांती शांती शांतिः सुशांतिर्भवतु. गणपतीचं मुख तोंड पुसून घ्यावं आणि गणेशाच्या खाली मूर्तीच्या खाली एखादा रुपया आणि सुपारी ठेवावी. आता गणेशाला गंध लावा, अक्षदा वाहा, हळद कुंकू गुलाल वाहा आणि गणेशाला पहिल्यांदा जानवं धारण करा गणेशाच्या मूर्तीला. त्यानंतर गणपतीच्या गळ्यामध्ये हार. यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यस्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः. गणपतीच्या डोक्यावरती दुर्वा वाहा, फूल वाहा, आघाडा असेल आघाडा वाहा आणि गणेशाला नैवेद्य दाखवायचा आहे. जो काही आपला समोर उपलब्ध असेल नैवेद्य तो नैवेद्य दाखवायचा.
आणि गणेशाची आरती करायची आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि थोडक्यात या माध्यमातून गणेशाची सेवा आपण सगळेजण करत आहोत. मंडळी, हा व्हिडिओ आपण तर ऐकून पूजाच केलेलीच आहे, सेवा केलेलीच आहे, पण जर इतरांना जर आपण ह्या व्हिडिओ पाठवला तर नक्कीच याचा लाभ इतर लोकही घेऊ शकतील. त्याच पद्धतीने आपल्याला जर सेवा शुल्क दक्षिणा देण्याची इच्छा असेल तर आपण स्क्रीनवरती पाहू शकता, आमचा फोनपे नंबर आहे, यावर तुम्ही सेवा काही ना काहीतरी शुल्क टाकू शकता, सेवा शुल्क देऊ शकता. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.